नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मराठीत खूप चांगल्या प्रेमकथाही येत असतात, तशीच एक प्रेमकथा आता येते लवकरच. आणि तुम्ही बघताय माझ्या मागे जे पोस्टर आहे, एक राधा एक मीरा हा नवीन चित्रपट रिलीज होतोय आणि त्याचं दिग्दर्शन केलं आहे महेश मांजरेकरांनी आणि त्याच्यात एक अतिशय महत्त्वाची व्यक्तिरेखा साकारती आहे ती अभिनेत्री सुरभी आणि तिची ही डेब्यू मूवी आहे. तर मला वाटतं की खूप महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्याकडे खूप नवीन नवीन कलाकार येत असतात, आपलं नशीब आजमावत असतात आणि तू सुद्धा एक चांगली व्यक्तिरेखा, एक चांगला प्रोजेक्ट घेऊन या चित्रपटाद्वारे प्रेक्षकांच्या भेटीस येतीयस आता. तर पहिल्यांदा ज्यावेळी तुला ऑफर झाली, काय तुझी रिॲक्शन होती?
नमस्कार. खरं तर मी थोडंसं बॅकग्राऊंड सांगते. मी माझं पोस्ट ग्रॅज्युएशन करत होती आणि त्यावेळेस अ, मी देऊळ बंदसाठी ऑडिशन केलं होतं आणि तो मूवीमध्ये माझं कॅरेक्टर फायनल पण झालं होतं, बट फॉर सम रिझन मी तो केला नाही, ज्याच्यात महेश सर पण होते. महेश सरांनी माझा ऑफिसमध्ये फोटो पाहिला आणि मला आउट ऑफ नोवेअर महेश सरांचा फोन आला. मी महेश मांजरेकर बोलतोय, माझा एक पिक्चर येतोय आणि त्यात तू अमुक अमुक कॅरेक्टर करणार आहेस. आणि I was stunned की महेश सर डायरेक्ट, म्हणजे एवढे मोठे डिरेक्टर आहेत आणि ते आपल्याला फोन करून सांगतात. मी सरांना सांगितलं, सर मला दोन दिवस द्या, let me think over it, कारण की माझ्यावरच दडपण आलं होतं की सर आपल्याला मूवी देतात. आणि दोन दिवसांनी सरांचाच फोन आला, मी पुण्यात येतोय, आपण भेटूयात. मी, गश्मीर आणि सर होते, सरांची मुलगी होती. सरांनी माझ्या सगळी स्टोरी नरेट केली and I was very happy. तर मी सरांना म्हटलं, सर मी करते, पण तुम्ही माझं वर्कशॉप घ्या किंवा माझी ऑडिशन घ्या. सर म्हणले, मला ऑडिशनची गरज नाही, मी तुझ्याकडे बघून सांगतो हे कॅरेक्टर तुझ्यासाठी लिहिलं आहे. So I was very happy, but I was at the same time nervous की अ, मी डायरेक्ट सरांसोबत काम करते, मला जमेल का नाही. आणि आम्ही स्लोवेनियाला, म्हणजे पहिला सीन करेस्तोवर मी सरांना सारखी फोन करून, सर आपलं वर्कशॉप कधी होणार? सर म्हणायचे, ते मी करून घेतो, तू टेन्शन नको घेऊ. आणि आम्ही डिरेक्टली स्लोवेनियाला गेलो आणि we were on the set आणि माझा फर्स्ट सीन तिथं सुरू झाला होता. तर आम्ही कधीच वर्कशॉप केले नाहीत, काही ऑडिशन झाले नाही, but it was so good, कारण की अ, महेश सरांनी it it was very easy. मग ते सांगायचे, ॲक्टिंग म्हणजे ॲक्टिंग नाही करायची, you just have to react to a situation किंवा जो समोरचा कॅरेक्टर बोलतोय तुम्हाला त्याला रिॲक्ट करायचं आहे. So overall it was a very nice experience आणि एक खूप छान लर्निंग एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी.
तू आत्ता सांगितलंस की काही वर्कशॉप केले नाहीस, पण ज्यावेळी पहिला सीन तुम्ही स्लोवेनियात केला, अ, त्या एक्झॅक्ट मोमेंटचा अनुभव तुझा काय होता? आणि अ, म्हणजे सीन शूट झाला आणि तो ओके झाला, त्यानंतरची तुझी रिॲक्शन काय होती?
मी इंडियातनं तिकडे जाईपर्यंत खूप नर्वस होती. मी तिकडे गेल्यावर एकदम रिलॅक्स होती. माझा भाऊ होता माझ्यासोबत शूटच्या वेळेस आणि तो घरी फोनवर सांगत होता की हिचा फर्स्ट सीन आहे असं वाटतच नाही आहे, ती इतकी निवांत आहे. तर खरंच खूप छान झाला. ओके होण्यापर्यंत बरेच टेक्स होतात कुठलाही शॉट. तर प्रत्येक वेळेस जेव्हा कट बोलायचे तर मला असं वाटायचं की मी सीन तर बरोबर बोलली आहे, एक्सप्रेशन्स पण ओके आहेत, मग सर कट का बोलतात? तेव्हा गश्मीरसोबत माझा सीन होता, तर मला गश्मीरने सांगितलं की तू चिल कर, तुझ्यामुळे नाही होत. काही काही वेळेस साऊंड रोल नसतो होत, काही वेळेस फ्रेम राईट नसते, काही वेळेस केस आपले व्यवस्थित नसतात. सो मला ते सगळे गोष्टी ज्या ॲक्टरला युजली आधीपासून माहीत असतात ते प्रोसेसमध्येच कळाल्या.
Okay
But I was very happy. माझा फर्स्ट सीन मला व्यवस्थित आठवतो पण आहे की आम्ही कुठे शूट केलेला, माझा काय सीन होता.
ओके
पण छान होतं, म्हणजे मला असं दडपण अजिबात नव्हतं तिथे गेल्यावर.
ओके. आणि महेश मांजरेकर, जसं तू म्हणालीस, अतिशय मोठं नाव, इतकी वर्ष ते का काम करतायत, खूप मोठमोठ्या कलाकारांकडून त्यांनी चांगलं काम करून घेतलं. आणि तू आत्ताच म्हणालीस की खूप नर्वस होतीस तू, पण ओव्हरऑल ज्यावेळी जशी ती फिल्म पुढं शूटिंग त्याचं होत गेलं, तुमचं कसं रिलेशन राहिलं, कशी केमिस्ट्री बदलत गेली तुमची, त्याच्याबद्दल सांग.
स्टार्टला मी सरांना खूप घाबरलेली असायची आणि माझे सीन बरेचसे सरांसोबत आहेत, कारण Mahesh sir is playing my father in the movie. तर माझे मॅक्सिमम सीन्स एक तर गश्मीरसोबत आहेत, नाही तर महेश सरांसोबत आहेत. पण हळूहळू सरांना पण कळालं की हिला कसं समजवायचं आहे ते, कारण प्रत्येकाला हँडल करायची एक पद्धत असते. एक सीन होता मला आठवतंय जिथे काही करून मला तो सीन सरांना अपेक्षित होता तसा देता येत नव्हता आणि सर त्या एका सीनला माझ्यावर चिडले. तो सीन झाला आणि माझ्या डोळ्यातनं असं ढसाढसा पाणी येत होतं. तर सरांना ते रिअलाईज झालं की शी गॉट नर्वस. तर सर म्हणले, हे बघ, मला माहीत नव्हतं की तुझ्याशी कोणी जोरात आवाजात बोलत नाही. त्याच्यानंतर सरांनी मला दर दर सीनच्या वेळेस बाजूला घ्यायचे, नीट सीन एक्सप्लेन करायचे, ओके, आणि मग आम्ही जायचो. तर I think आमचा बॉन्ड खूप चांगला झाला. ॲक्च्युली माझी फॅमिली वॉज क्वाईट स्केप्टिकल की मी मूवी करणार आहे, पण मला आठवतंय माझे वडील मुंबईला आले, महेश सरांच्या ऑफिसमध्ये आमची एक मीटिंग झाली आणि महेश सरांनी माझ्या वडिलांना सांगितलं की don't worry, she is going to be another daughter in the family. आणि तसंच होतं.
ओके
तर सरांनी मला हक्कानी, सर ओरडले सुद्धा, पण सर काळजी पण तेवढीच घ्यायचे. So it all went very smooth. म्हणजे over a period of time आमचा बॉन्ड पण खूप छान झाला. मग नंतर नंतर मी सरांना म्हणायचे की सर ह्याच्याऐवजी हे असं करूयात का? Sir okay, let's try it this way.
Okay.
तर ते इव्हेंच्युअली झालं, पण येस.
आणि तू जो सांगितलास तो बॉन्ड दिग्दर्शकांबरोबरचा होता, पण याची जी आणखी दोन कलाकार आहेत, गश्मीर आणि मृण्मयी, तेही खूप महत्त्वाचे आहेत, अतिशय उत्तम काम करतायत ते दोघंही गेल्या चार पाच वर्षांमध्ये. त्यांच्याबरोबरचं तुझं बॉन्डिंग, केमिस्ट्री, रिलेशन कसं होतं तेही सांग.
माझे आणि मृण्मयीचे सीन्स कम्पॅरेटिव्हली कमी आहेत, पण Mrunmayee is a phenomenal actress, ज्यासोबत मला मोस्टली रिॲक्ट करायचं असायचं ती जे करते त्याला. गश्मीरचे आणि माझे सीन्स भरपूर होते, त्यामुळे खूप मजा यायची. तो काही काही वेळेस मला त्रास पण द्यायचा, पण ते मजेत असायचं. Every morning used to come आणि असं कडकडून मिठी मारायचं की जरी काही काल झालं असेल तरी ओके, we start fresh. त्यामुळे गश्मीरसोबत पण खूप मजा आली. एक दोन सीन्स मला आठवत आहेत जिथे मला सरांनी सांगितलं होतं की तुला अमुक अमुक शिव्या द्यायच्यात, आणि माझ्यावर असं दडपण आलं होतं की मी शिव्या कशा देऊ पण. तर मी काय करायची, पूर्ण सीन खूप छान बोलायची आणि जेव्हा त्या शिव्या यायच्या तेव्हा एकदम बारीक आवाजात बोलायची. तर सर मला म्हणले, अगं काय आहे तू बाकी सगळं नीट बोलते आणि तेवढंच बोलत नाहीये. तेव्हा मला गश्मीरने बाजूला नेलं आणि सांगितलं की तू या शिव्या देत नाहीयेस, हे सुरभी करत नाहीये, तुझं कॅरेक्टर करते, जस्ट गो फॉर it. तरीही ते थोडं होतंच, पण झाला तो सीन ओके झाला, छान झाला. सो गश्मीरसोबत पण खूप छान बॉन्डिंग होतं.
ओके ओके पण ह्याचं जे टायटल आहे त्याच्यावरनं साधारण अंदाज येतोय काय असू शकेल. थोडंसं आम्हाला कथानकात घेऊन जा, अगदी सगळं सांगू नकोस. आणि तुझी भूमिका नेमकी काय आहे?
माझी भूमिका जी आहे, she is a very full of life, lively girl, जिच्या आयुष्यात दोघं तिघं जणं खूप महत्त्वाचे आहेत आणि ज्यांच्यावरती अतोनात प्रेम करते आणि त्याच लोकांबद्दल ती अतिशय प्रोटेक्टिव्ह पण आहे. तर असं माझं कॅरेक्टर आहे. मी कुठलं आहे ते तुम्हाला सांगणार नाही, कारण तुम्ही पिक्चर बघायला पण गेलात ना तर तुम्हाला शेवटीपर्यंत कळणार नाही की नेमकी कृष्ण राधासोबत आहे का मीरासोबत आहे, हे तुम्हाला एंडपर्यंत लक्षात नाही येणार, किंवा या दोघींपैकी राधा कोण आहे हे पण कळणार नाही. ते एंडपर्यंत तो सस्पेन्स राहतो, त्यामुळे ते सांगणं उचित ठरणार नाही.
ओके,
तुम्हाला सात फेब्रुवारीला त्याचा खुलासा होईलच.
बर. पण मला सांग, ही तुझी पहिली फिल्म आहे, तर तू कोणाकडे बघून तुला असं वाटलं की आपणही सिनेमात काम करायला हवं, मोठ्या पडद्यावर दिसायला हवं? कोण तुझे आयडॉल होते?
आयडॉल म्हणण्यापेक्षा माझ्या आईचे वडील डॅडी देशमुख, त्यांनी देवकीनंदन गोपाला प्रोड्यूस केला होता आणि त्याचे गीतही लिहिले होते. विठ्ठल वाघ होते, ते त्याचे संगीतकार होते, म्हणजे ते पण या प्रोसेसमध्ये होते. आणि नाना पाटेकरांचा पहिला का दुस दुसरा पिक्चर राघू मैना हा पण माझ्या आजोबांनी केलेला.
अरे वा, म्हणजे तू या फॅमिलीतलीच आहेस.
हो, तर मी जेव्हा अकोल्याला जायची, माझ्या आईचं माहेर अकोला आहे, आणि तिकडे माझ्या आजोबांना मिळालेले सगळे अवॉर्ड्स डिस्प्लेमध्ये असायचे. मग त्यात फिल्मफेअर होतं, दादासाहेब फाळके अवॉर्ड्स होते. तर लहानपणी कळत न कळत मी ते अवॉर्ड्स घेऊन पोज करायची किंवा एक thank you speech द्यायची आणि मला खूप मजा यायची. पण माझ्या इकडचं बॅकग्राऊंड ऑल टुगेदर डिफरंट आहे माझ्या वडिलांकडचं. ते समाजकारण आणि राजकारण मी लहानपणापासून मोठी होताना तेच पाहिलेलं आहे. त्यामुळे माझ्यात कधी ते गट्स नव्हते की मी घरी जाऊन सांगू की मला चित्रपट करण्यात इंटरेस्ट आहे म्हणून. पण over a period of time I thought की आपल्याला जे आवडतं त्याला आपण एक म्हणजे we should give it a shot.
तर जेव्हा माझं पोस्ट ग्रॅज्युएशन चालू होतं त्यावेळेस मी माझ्या वडिलांना सांगितलं की मला हे करून बघायचं आहे. It was a task. तेव्हा माझे आजोबा हयात होते, प्रतापराव देशमुख, प्रतापराव भोसले, आणि त्यांना कन्व्हिन्स करणं सगळ्यात मोठी टास्क होते, कारण की ते पूर्ण म्हणजे राजकारणातच होते.
बर बर बरोबर.
मग झालं इव्हेंच्युअली ते पण कन्व्हिन्स झाले.
Okay.
So that is how it came की माझ्या आईच्या माहेरी हे बॅकग्राऊंड आहे.
बर बर. आणि आता ही फिल्म तर रिलीज होतीये, पण मी आता असं ऐकतोय की तू आता ऍक्टिंग म्हणजे तू करणार आहेसच, पण सध्या तू राजकारणातही सक्रिय आहेस. नेमकं काय करतेस आता तू?
मी भारतीय जनता पक्षाची सातारा जिल्ह्याची महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष आहे आणि वाई खंडाळा महाबळेश्वर जो आमचा तालुका आहे, जी आमची विधानसभा आहे, त्याची मी निवडणूक प्रमुख म्हणून काम करते. ते ही माझी सेकंड टर्म आहे आणि भारतीय जनता पक्षात काम करायला मिळते कार्यकर्ती म्हणून, त्यामुळे मला त्याचा खूप आनंद आहे.
आणि खूप राजकारणातलं तुमचं घराणं मोठं घराणं आहे, भोसले घराणं, मोठा नाव आहे. तुझ्या वडिलांचंही काम तिथं किती अनेक वर्ष ते तिथले आमदार आणि खासदार दोन्ही.
आमदार राहिलेत आणि आमचा म्हणजे त्यांच्याकडे सहकारी कारखाना अठरा वर्ष राहिलाय आणि माझे आजोबा म्हणजे मला वाटतं माझा जन्म झाला तेव्हा पण ते खासदार होते, त्यानंतर ग्रामविकास मंत्री होते आणि मग प्रदेश अध्यक्ष होते. त्यामुळे हो, मी लहानपणापासून समाजकारण राजकारण जवळून पाहिलंय.
पण मग भविष्यात तुझं दोन्ही असणार आहे? कारण आता ही फिल्म तर रिलीज होतीये, त्यामुळे तू लोकांना पहिल्यांदा दिसशील, तर पुढचा प्रवास तुझा कसा असणार आहे, कसा बॅलन्स ठेवणार आहेस तू?
मी मोस्टली राजकारणातच सक्रिय असणार आहे, कारण की आता मी बऱ्यापैकी पुढे पण गेली आणि लोकांनी आता एक्सेप्ट केलंय की ही आपल्यासाठी काहीतरी करेल किंवा करू शकते. पण मला एखादी अशी भूमिका आली जी एकदम वेगळी आहे, त्यातूनही एखादी ऐतिहासिक भूमिका आली तर मला करायला नक्की आवडेल. येस.
आणि दुसऱ्या बाजूलाही तुला इन्व्हॉल्व्ह व्हायला आवडेल? म्हणजे निर्मिती चांगल्या सिनेमांची करायला आवडणार आहे का? काही विचार केलायस का त्याच्याबद्दल?
नाही, मी याबद्दल विचार नाही केलाय, पण I think I will like to stick to acting आणि राजकारण.
ओके.
येस.
पण राजकारणात काय म्हणजे तुझी महत्वाकांक्षा, आमदार खासदार, काय तुला कशा पद्धतीने पुढे जायचंय राजकारणात?
मला वाटतं मी असं काही डोळ्यासमोर ठेवलं नाही आहे की मला आमदार व्हायचं आहे, मला खासदार व्हायचं आहे. मी जे दोन्ही क्षेत्रांबद्दल बोलतीये, be it entertainment, be it politics, they are by the people and for the people. म्हणजे लोकं ठरवतात तुम्हाला काय बनवायचं आहे, लोकं ठरवतात तुम्ही त्या सक्सेस लेवलला गेल्यावर तुम्हाला तिथे टिकवून ठेवायचं आहे का पाडायचं आहे, be it actor, be it politician. त्यामुळे मी आत्ताच्या कंडिशनमध्ये मला अशी बरीच गावं माहिती आहेत आमच्या विधानसभेमध्ये ज्यांना ॲज बेसिक ॲज पाणी पण मिळत नाही. तर मला असं वाटतं की मला ते छोटे छोटे जे गोष्टी आहेत ना, पहिलं ते करायचे आहेत. आणि वेरेवर म्हणजे मी डेस्टिनीवर खूप बिलीव्ह करते आणि कन्सिस्टन्सीवर पण. मी कन्सिस्टंटली काम करत राहील, लोकांना वाटलं की मी त्या योग्यतेची आहे, तर मग पुढे जाईन.
तू आता बेस्ट इन सातारा आहेस सध्या? कुठं कुठून काम चालतं तुझं?
Yes, I am based in Satara.
सातारामध्ये. बर, शेवटी प्रेक्षकांना आपल्या काय आव्हान करशील तू?
Yes, based in Satara. की हा माझा पहिला चित्रपट आहे. I was looking forward for this release for quite some time आणि सात फेब्रुवारीला फायनली आमचा चित्रपट येत आहे. तर सगळ्यांनी आवर्ज आवर्जून जाऊन बघा. तुम्ही गश्मीर मृण्मयीला पाहिलं आहे, आता यावेळेस तुम्हाला एक खूप छान लव्ह स्टोरी ट्रायो दिसेल आणि महेश मांजरेकरांनी मूव्ही डिरेक्ट केला आहे, तर खूप छान आहे, तुम्हाला डेफिनेटली आवडेल. नक्की सगळ्यांनी हा पिक्चर बघा.
मला सुरभी तुझी आवडलेली गोष्ट म्हणजे तुझी पहिली फिल्म आहे, पण त्या त्याला थोडा उशीर झाला रिलीज व्हायला, पण नंतरच्या आयुष्यात तू इतर तुझ्या जे तुमच्या फॅमिलीतलं मूळ काम आहे ते करतेस आणि ते तुला पुढे न्यायचं आहे, ही चांगली गोष्ट आहे. आणि त्या त्याच्याचबरोबर चांगल्या भूमिका करायच्यात सायमल्टेनियसली, हाही तुझा विचार खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे मला वाटतं की खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही की ॲक्ट्रेस आपल्या विचारांमध्ये क्लिअर असणं ही फार चांगली गोष्ट आहे. तर तुला मी ह्या चित्रपटासाठी आणि पुढच्या तुझ्या सगळ्या करिअरसाठी, पॉलिटिकल करिअरसाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you so much.
धन्यवाद.
Thank you. Thank you.